जीबीएस रुग्ण व कुत्रा चावल्यानं जखमी बालिकेची खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी रुग्णालयात केली विचारपूस. आजारांच्या प्रतिबंधासाठी उपाययोजना राबवा, खासदारांच्या आरोग्य यंत्रणेस सूचना. धुळे शहरात जीबीएसचा पहिला रुग्ण आढळला असून त्याच्यावर हिरे शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान कुत्रा चावल्यानं जखमी बालिकेवर देखील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू असून खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी संबंधित रुग्णाची भेट घेत विचारपूस केली आहे. डॉक्टरांना देखील आवश्यक उपचाराच्या सूचना केल्या. दरम्यान प्रत्येक नागरिकांनी आरोग्याची काळजी घ्यावी असं आवाहन खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी या निमित्तानं केलेलं आहे. जीबीएस आजारानं महाराष्ट्रासह देशातील इतर भागातही शिरकाव केला असून दिवसेंदिवस त्याचा कहर वाढत आहे. धुळे शहरातही जीबीएसचा एक रुग्ण आढळून आल्यानं आरोग्य यंत्रणा विशेष सतर्क झाली आहे. संबंधित रुग्णावर हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय इथं उपचार सुरू आहेत. जीबीएस रुग्णांसाठी स्वतंत्र कक्ष हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात तयार करण्यात आला असून उपचाराबाबत योग्य ती खबरदारी घेतली जात आहे. धुळे शहरातही जीबीएसचा पहिला रुग्ण आढळल्याची माहिती प्राप्त होताच धुळे लोकसभा मतदारसंघाच्या खासदार डॉक्टर शोभा दिनेश बच्छाव यांनी तात्काळ हिरे शासकीय महाविद्यालयास भेट देत संबंधित रुग्णाची विचारपूस करत संबंधितांवर आवश्यक ते उपचार तातडीनं करण्याच्या योग्य त्या सूचना संबंधित डॉक्टरांना केल्या. दरम्यान हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात कुत्रा चावल्यानं उपचारार्थ सात वर्षीय बालिका देखील दाखल असल्याचं कळताच खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी संबंधित बालिकेची भेट घेत विचारपूस केली आहे व संबंधित बालिकेवर योग्य ते आवश्यक उपचार तात्काळ करण्यात यावेत अशा सूचना रुग्णालय प्रशासनास केल्यात. पिसाळलेल्या कुत्र्यानं बालिकेच्या उजव्या गालाचा लचका तोडल्याची संतप्त घटना कळताच खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी धुळे महानगरपालिका आरोग्य अधिकारी यांना भ्रमणध्वनीद्वारे संपर्क करत शहरातील मोकाट व पिसाळलेल्या कुत्र्यांचा तात्काळ बंदोबस्त करण्याच्या सूचना केल्या. वारंवार सूचना करूनही धुळे महानगरपालिका प्रशासनाकडून मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त होत नसल्यानं खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी तीव्र नाराजी देखील व्यक्त केली आहे. दरम्यान जीबीएससह कोणत्याही अन्य आजारास प्रतिबंध करण्यासाठी आरोग्य विभागानं विशेष सतर्कता बाळगत जनजागृतीसह योग्य उपाययोजना करण्याच्या देखील सूचना खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी आरोग्य यंत्रणेस केलेल्या आहेत व प्रत्येक नागरिकांनी स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्यावी यासाठी योग्य खबरदारी बाळगावी असं आवाहन देखील खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी केलंय.
धुळे शहरामध्ये सात वर्षाची मुलगी हेमांगी राऊत म्हणून तिला डॉगबाईट झालेला आहे. तिचा उजवा गालाचा लचका पिसाळलेल्या कुत्र्याने त्या ठिकाणी घेतलेला आहे आणि ती आपल्या हिरे हॉस्पिटलला या ठिकाणी तीन दिवसापूर्वी ॲडमिट झालेली आहे. सुचरिंग घेत केलेलं आहे. सर्व अँटीरेबीज व्हॅक्सिन्स वगैरे या ठिकाणी दिले गेलेले आहेत आणि दोन तीन दिवसानंतर तिच्यावरती प्लॅस्टिक सर्जरी देखील होणार आहे. मी या ठिकाणी पेशंटला बघितलं, व्यवस्थित सगळी ट्रीटमेंट या ठिकाणी डॉक्टरांनी केलेली आहे, करता आहे. आरोग्य अधिकारी महानगरपालिकेचे त्यांना देखील मी फोन केलेला आहे, कारण धुळ्यामध्ये दोन वेळा मिटिंग आपण घेतलेल्या आहेत आणि हे जे काही पिसाळलेले जे कुत्रे आहेत त्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये प्रमाण वाढलेलं आहे. तर निश्चितपणे अशा लहान मुलांवरती जो काही कुत्र्यांच्या माध्यमातून अटॅक होतो तो थांबला गेला पाहिजे. त्याची खबरदारी महानगरपालिकेने, आरोग्य विभागाने घेतली पाहिजे, अशा सूचना मी या ठिकाणी दिलेल्या आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे जी बी एसचा पहिला रुग्ण धुळे शहरामध्ये या ठिकाणी आढळून आलेला आहे. जावेद शेख त्याचं नाव आहे. चाळीसगाव रोडचा तो पेशंट आहे, तो देखील या ठिकाणी ॲडमिट झालेला आहे तीन ते चार दिवसापूर्वी आणि त्याच्यावरती संपूर्णपणे जे जे काही औषधं आहेत, ट्रीटमेंट आहेत, ती संपूर्णपणे डॉक्टरांच्या माध्यमातून सुरू झालेली आहे. मला या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे की धुळे जिल्ह्यातल्या आणि शहरातल्या सर्व नागरिकांनी काळजी घेतली पाहिजे. प्रॉपर जी काही आरोग्याची काळजी म्हणजे केअर आहे ती घेतली पाहिजे आणि आरोग्य अधिकाऱ्यांना पण मी सांगितलेलं आहे की प्रिव्हेन्शन होण्याच्या दृष्टिकोनातून संपूर्ण खबरदारी धुळे शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये आपण घ्यावी अशी मी सूचना केलेली आहे. हिरे महा हिरे हॉस्पिटलला सर्व डॉक्टर्स त्या ठिकाणी व्यवस्थित काळजी घेत आहेत आणि हा रुग्ण या पूर्णपणे बरा होण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न या ठिकाणी चालू आहे, परंतु अजून या रुग्णांमध्ये वाढ व्हायला नको जी बी एसच्या रुग्णांमध्ये, याची काळजी घ्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.